तर हे आहे मंडईतलं राम मंदिर, जिथे की आपण आता एंट्री करणार आहे. तुळशीबागेतून आता आपण आलोय. इथे सगळे गौरी गणपतीचेच दुकानं आहेत. हो का? सगळे गणपतीचे दागिने वगैरे, गौरी गणपतीचे मुखवटे सगळे मिळून जाईल. अशा पद्धतीने सगळं सामान मिळून जाईल आपल्याला.
मगाशी 500 आहेत का?
हो का? याची किंमत तुम्ही बघू शकता, 4800ला हे. अशा पद्धतीने हे लहान मुलांची भांडी पण आहेत, जे की गौरी गणपतीसाठी आपण यूज करतो त्याचा डेकोरेशन. अशा पद्धतीने हे पहा, पूर्ण हे गौरीचंच सामान मिळेल इथं आपल्याला. मुखवटे हा
ये देऊ ना, हे भी ले लो.
हे पहा,
2 नंबर ही है, डबल नेकलेस, ते पण डबल नेकलेस.
जिथे आपण राम मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतो त्याच्याच फ्रंट ओपन एकलाच नंबर एकचंच हे दुकान आहे बघा.
खापरी बॉडी 1500 रुपयाला आहे आणि 1200 रुपये. हे बघा, तुम्हाला ओ बॉडी पाहिजे असेल ना डबल नेकलेस मध्ये, बघा ना, हाय डबल नेकलेस.
अशा पद्धतीने ती कितीला?
बोला, हे का 2500,
कितीला? आणि मुखवटा वेगळा
मुखडा वेगळा.
2500ला, त्याचा मुखवटा वेगळा येईल आपल्याला.
आणि एक नंबरचा जो आहे हे तुम्हाला 1500 रुपये.
प्रत्येक बॉडी साईजनुसार वेगळी आहे. हे पहा, पाळणे पण इथं मिळून जातील आपल्याला सगळ्या प्रकारचे.
बोला,
हे आपल्याला तयार करून दाखवत आहेत आपण गौरी प्रत्येक पार्ट आपण कसं जोडू शकतो.
थांबा थांबा, मी नाही लावले आता.
अशा पद्धतीने आपली गौरी
हे बघा, कापडी यायची.
यांचं डिस्कशन चाललंय, कोणतं घ्यायचं कोणतं नाही घ्यायचं.
त्यांना पण मी रेट सांगा, नंतर घेऊन टाका.
शेडिंग येते कलरचं, कलर आहे कलर, मेकअप. सॉरी.
नाही, तो वाला तुका 2000 सेमच साईज आहे. सेम साईज, सेम साईज आहे, लहान नाही. साईज तेवढाच आहे, पॅटर्न पण सेम.
500 रुपयाला एक पीस.
ती क्वालिटी सगळी वेगळी आहे. 2300 तेवढा करत होतो, 2300 कमी झाला. मान्य ते वाढून रेटच नाही.
500, 2000.
काय सांगितलं?
3 महिने का पॅकेज करून दिलं.
नाही हो. 1200 द्या, घेऊन जावा. आता मी
500, 2000.
1200 तुमचा फायदा.
बोला, 2005.
नाही तेवढे.
हा, इथंच आहे मी.
अरे मॅडम, दुसरा घेऊन टाका. दुसरा लावला बघा ना, सगळं लाल लाल आहे.
सिंगल पीस आहे ना, 350 पर्यंत. बोला. हा, दोन.
तर तुम्ही बघितलेलंच आहे, या दुकानामध्ये सगळ्या नखापासून केसापर्यंत सगळ्या वस्तू गौरी गणपतीच्या मिळत आहेत. तर नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच मैत्रिणींना पाठवा आणि तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला, बाय.